गडहिंग्लज प्रेस क्लबच्या वतीनं विविध उपक्रमांनी पत्रकार दिन साजरा झाला. गडहिंग्लज नगर परिषदेच्या साने गुरुजी वाचनालयात आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. नगर परिषद, लोकमान्य सोसायटी आणि रवळनाथ हाऊसिंग सोसायटी यांच्या वतीनं पत्रकारांना शुभेच्छा देण्यात आल्या. प्रेस क्लबच्या वतीनं गडहिंग्लज इथं पत्रकार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. नगर परिषदेच्या साने गुरुजी वाचनालयात दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आलं. लोकमान्य मल्टीपर्पज सोसायटीच्या वतीनं गडहिंग्लज शाखा व्यवस्थापक गोविंद दंडगे यांच्याकडून सर्व पत्रकारांचा सत्कार झाला. रवळनाथ हाऊसिंग सोसायटीच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष ML Chougule यांनी ग्रंथभेट देऊन पत्रकारांना शुभेच्छा दिल्या. नगर परिषदेच्या वतीनं ग्रंथपाल राजेंद्र भुईंबर यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रेस क्लबचे अध्यक्ष अजित माद्याळे, पत्रकार प्रवीण आजगेकर, जगदीश पाटील, प्रदीप पाटील, अवधूत पाटील, राम मगदूम, प्रकाश चोथे, शिवाजी पाटील, अमर डोमणे उपस्थित होते.